विद्यार्थी मित्रांनो, स्वच्छता निरीक्षक होण्याचं स्वप्न पाहताय, पण तांत्रिक घटक पेपर दोनचा सिलेबस कसा कव्हर करावा आणि त्यासंबंधी क्लासेस कुठे लावावे असा प्रश्न पडलाय? काळजी करू नका, तुम्ही एकदम करेक्ट प्लॅटफॉर्मवरती आलेला आहात. ज्ञानदीप सरळ सेवा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे महाराष्ट्रातील सर्वात प्रथम स्वच्छता निरीक्षक सेवा तांत्रिक घटक पेपर दोनची सेपरेट बॅच. हो, मग तुम्हाला या बॅचमध्ये काय पाहायला भेटेल तर शंभर टक्के सिलेबस कव्हरेज, ज्यामध्ये सार्वजनिक आरोग्य, स्वच्छता व्यवस्थापन, पर्यावरण, वन सर्वेक्षण अहवाल दोन हजार तेवीस आणि मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग ॲक्ट दोन हजार तेरा यासारखे अनेक घटक कव्हर केलेले आहेत. आणि यासोबतच अभ्यासक्रम संपला की तुम्हाला टेस्ट सिरीजसुद्धा उपलब्ध असतील. ही सर्व बॅच तुम्हाला एक वर्षापर्यंत ॲक्सेसिबल असेल आणि तेही अनलिमिटेड व्ह्यूजसह. आणि जेवढा कुठला सिलेबस आपण कव्हर करतोय त्याचे नोट्स तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये अवेलेबल असेल. आणि हे सर्व आपण देत आहोत केवळ सातशे नव्याण्णव रुपयामध्ये. हो, आणि मग वाट कसली पाहताय? ज्ञानदीप सरळ सेवा हे ॲप इन्स्टॉल करा आणि त्यामधनं स्वच्छता निरीक्षक सेवा तांत्रिक घटक पेपर दोनच्या बॅचला एनरोल व्हा आणि अभ्यासाला सुरुवात करा. आणि अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. खूप खूप धन्यवाद.